हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर दुपारचे आता अडीच वाजलेले आहेत आणि अडीचला आपला व्लॉग सुरू केला आहे मी, कारण आज काय केलं माहिती का, सगळी कामं आवरून घेतलेली आहे, पण मला आज काढायचं आहे किचन क्लिनिंगला. आता तुम्ही म्हणाल तू मागेच kitchen cleaning केलं ना, तर पण मग ती भांडी वगैरे घासली, आता ही वरची टाईल्स वगैरे बाकी अजून घासायची, ॲक्वागार्ड स्वच्छ करायचं आहे. तर मग दुपारचा असा वेळ मिळाला ना का मग मी काय करते, असे कामं काढत असते. तसं बसवतच नाही ना मला, काय करणार आहे. किचन अगदी स्वच्छ असं लागतं मला. आणि कसं आहे ना की किती पण आपण स्वच्छ करा, हां, आपलं मनच भरत नाही. ॲक्च्युली माझं तर तसंच होऊन जातं, कितीही स्वच्छ कर, कितीही स्वच्छता ठेव, हे साफ करायचं, ते साफ करायचं, हे बाकी आहे, ते बाकी आहे. आता मांडणीवरची भांडी वगैरे तर सगळीच म्हणजे क्लीन झाली होती, पण वरची जी टाईल्स आहे ना तर ती साफ करायची होती. म्हटलं आज वेळ मिळालाच आहे, दुपारची सगळी कामं आवरून झालेली आहे, तर म्हटलं चला आज म्हणजे स्वच्छता करायला घेऊया आपण किचनच्या टाईल्सची. सगळं फोडणीचे वगैरे डाग आहे ना त्या टाईल्सवर जाऊन बसतात. आणि कसं आहे ना, माझी ना किचनची जी टाईल्स आहे ना ती ना व्हाईट कलरची आहे, त्यामुळे तिला ना हप्त्यातून दोन हप्त्यातून एकदा वरती चढवून छान असं घसून वगैरे मला तिला साफ करावंच लागतं. तर आता इथे एक सोल्युशन बनवते मी. महागडे सोल्युशन आहे ना मार्केटमधले बिलकुल यूज करत नाही, आपले घरचे जे इन्ग्रेडियंट्स असतात ना तेच वापरायचे आणि अतिशय युजफुल असे इन्ग्रेडियंट्स आहेत. तर बघा आता इथे मी पाणी घेतलं आहे, विम बार घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक लिंबू पिळते. तुम्ही इथे लिंबू सत्व वापरलं ना तरीही चालेल. आणि मी प्रत्येक वेळेस अशाच पद्धतीने म्हणजे सोल्युशन बनवत असते. कोणते बाजारातले एवढे महागडे सोल्युशन आणणार ना, ते पण तेच काम करतात आणि हे घरचं पण सोल्युशन आपण जे बनवतो तर ते पण तसंच काम करत असतं. आणि त्यामध्ये नंतर बेकिंग सोडा टाकला तर काय तीन चार इन्ग्रेडियंट्स जरी असले ना, हे वस्तू जरी असल्या ह्या घरातल्या तरी पण होऊन जातं आपलं छानसं सोल्युशन तयार. तर आता इथे माझं सोल्युशन तयार झालेलं आहे आणि ते ना थोडंसं हाफ हाफ केलं, कारण मला हे नंतर दुसऱ्या कामा म्हणजे दुसरी वस्तू साफ करायची, त्यामुळे आधी काढून ठेवलं. आणि पातेल्यामध्ये कसं स्क्रब बुडवून बुडवून पातेल्यातल्या पाण्यामध्ये स्क्रब बुडवून बुडवून मी घासणार आहे ना, त्यामुळे मग ते अर्धं करून घेतलं. तर आता फायनली मी चढले आहे किचन ओट्यावर. आणि जेव्हा मी किचन ओट्यावर चढते ना मला खूप भीती वाटते बरं का, कारण की कसं आहे ना, सोल्युशन जेव्हा आपण बनवतो ना त्यामध्ये असतं विम बार, मग ते फेस वगैरे होतो आणि मग ना असं म्हणजे सटकायची वगैरे पण भीती वाटते. त्यामुळे किचनवर चढून आहे ना मी व्यवस्थितच शक्यतो सांभाळूनच काम करण्याचा प्रयत्न करत असते. आणि हो, आज आहे ना एका सबस्क्रायबरची डिमांड क पूर्ण करायची आहे. ॲक्च्युली रुपाली म्हणून त्या सबस्क्रायबर आहे, तर त्यांची अशी इच्छा होती की मी माझ्या ब्लॉगमध्ये त्यांचं नाव घ्यावं असं. तर त्या मला बोलल्या होत्या की ताई प्लीज तुमच्या ब्लॉगमध्ये माझं नाव घ्या, म्हणजे तुम्ही माझी कमेंट्स वाचली असं होईल. तर रुपाली ताई, मी घेतले तुमचं नाव आणि तुमची कमेंट्स पण मी वाचली. शक्यतो मी सगळ्याच कमेंट्स आहे ना वाचण्याचा प्रयत्न करतच असते आणि रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतच असते. जरी मला रिप्लाय देता नाही आल्या ना तर मग मी व्लॉगमधून तरी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असते. तर रुपाली ताई, तुम्ही म्हणत होत्या ना की तुमची मावशी गंगापूर रोडला असते, पण मी नाशिक रोडला राहते ताई. गंगापूर रोड माझ्या इथून भरपूर लांब येतं. सो चला, तुमची डिमांड पूर्ण झाली असेल अशी इच्छा करते आणि तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला असेल तर कमेंट्स करून मला नक्की सांगा. तर चला, आता माझी सगळी वॉल जी आहे ना, वॉलची टाईल्स किचनची समोरची ती घसून झालेली आणि ना हिला भरपूर वेळ लागतो बरं का घसायला, कारण की त्याची जी फोडणीचे भाजीचे जे डाग असतात ना ते इथेच जाऊन बसतात ना, तर मग वेळ लागतो. पण मग कसं आहे ना की हप्त्यातून दोन हप्त्यातून घसत राहिलं ना तर मग जास्त आपल्याला कष्ट लागत नाही आणि हात पण दुखत नाही, नाही का. पूर्ण वॉलभर माझी टाईल्स आहे ना आणि डाव्या साईडला उजव्या साईडला टाईल्सच टाईल, तर मग खूप म्हणजे त्रास तर होतो, पण मग आता स्वच्छता पण आपल्याला तेवढीच लागत असते त्यामुळे. आणि आता कसं ना गुढीपाडवा जवळ येतो, तर मी ना घराची थोडी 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 क्लीनिंग करायला क काढते, म्हणजे डीप क्लिनिंगच्या वेळेस आहे ना जास्त त्रास होत नाही, लवकर लवकर माझे घराची जी डीप क्लिनिंग आहे ती होऊन जाते. आता किचन ऑलमोस्ट माझं झालेलाच आहे. आज टाईल्स वगैरे घसून झाले, किचन काउंटर झाला का साफ करून का माझं किचन सगळं साफ झालं. मग नंतर मला बेडरूम आवरायचा आहे, हॉल आवरायचा आहे. मग असं करता करता आपला गुढीपाडवा तर येतोच आहे जवळ. मग कसा नवीन वर्षाची सुरुवात असते आपली, मराठी वर्षाची सुरुवात असते, ती सुरुवात छानपैकी झाली पाहिजे, घराच्या स्वच्छतेने झाली पाहिजे. त्यामुळे म्हटलं चला हळूहळू आपण सुरू करूया आवरायला, म्हणजे कसं डीप क्लिनिंगच्या वेळेस मला जास्त त्रास होणार नाही असं. सो फ्रेंड्स, कसे वाटतात माझे ब्लॉग? माझ्या ब्लॉगमधून तुम्हाला I hope काहीतरी तर मोटिवेशन मिळत असेल आणि जर काही शिकायला वगैरे मिळत असेल तर प्लीज ना लाईक करत चला, कमेंट्स करत चला. एक एक ब्लॉग बनवायला ना खूप मेहनत लागत असते आणि तुमच्यासाठी काही ना काही नवीन घेऊन येण्याचा मी प्रयत्न करतच असते. सो माझे ब्लॉग जर आवडत असतील ना तर नक्कीच सबस्क्राईब करत चला आणि लाईक कमेंट्स करत चला. तुम्हाला कोणत्या प्रकारचे अजून माझे ब्लॉग बघायला आवडतील ते मला कमेंट्स करून सांगा. बाकी चला, आता किचन काउंटर मस्त असं स्वच्छ झालेलं आहे आणि आता मी जे सोल्युशन आहे ना अर्धं काढून ठेवलं होतं ना ते आता एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घेते, कारण की मला हा ही स्प्रे बॉटल आहे ना ॲक्वागार्ड साफ करायचं आहे. तर आता ॲक्वागार्डला मी डायरेक्ट पाण्यामध्ये स्क्रब बुडवून तर नाही करू शकत, मग सगळे कान्याकोपऱ्यांमध्ये हे जे सोल्युशन आहे ना ते गेलं पाहिजे ना, त्यामुळे मग मी ते स्प्रे बॉटलमध्ये भरून घेतलं. आणि ॲक्वागार्डची ना मी बाहेरूनच साफसफाई करणार आहे, कारण की जी डीप क्लिनिंग असते ना तर त्यासाठी आम्ही म्हणजे जे ॲक्वागार्ड साफ करायला येतात ना घरी तीन महिन्यातून दोन महिन्यातून त्यांना बोलवत असते. ॲक्च्युली मला आहे ना ॲक्वागार्डची डीप क्लिनिंग पण शिकायची आहे. सो चाललं आहे माझं आता यूट्यूबवर बघूनच, जे आतमधलं मशीन वगैरे असतं ना ते बाहेर काढून, त्या कॉईन बाहेर काढून वगैरे साफ करतात बघा. तर मी ना एकदा दोनदा बघितलेलं आहे ते कसं करतात. सो मी त्याची ना एकदा रिस्क घेऊन बघणार आहे, काय हरकत आहे करून बघायला नाही का. यूट्यूबवर बघून काय नाही शिकता येतो आपलं यूट्यूब खूप आपल्या दुसरं म्हणजे मास्तरच आहे, गुरुच आहे आपला यूट्यूब. काय नाही शिकता येत आपल्याला यूट्यूबवर बघून, फक्त शिकण्याची जर जिद्द असली ना तर आपण करू शकतो, मला असं वाटतं. तर आता बघा जिथे जिथे माझं स्क्रब पोचत नाही ना तिथे तिथे ना मी ब्रश, आपला जो तिचा ब्रश आहे ना हा खूप उपयोगी येतो बरं का. बापरे, मी तर हे ना तिचे ब्रश म्हणजे आपले जे दात घासायचे ब्रश असतात ना ते फेकून देतच नाही. ते खराब झाले ना की त्याचा अशा पद्धतीने उपयोग करते. म्हणजे जिथे आपला स्क्रब पोचत नाही ना तिथे टूथब्रशच्या साहाय्याने आपण कानाकोपऱ्यातली सगळी साफसफाई ही करू शकतो. तर आता बघा वरतून का होईना माझं छानसं असं आणि ॲक्वागार्ड साफ झालेलं आणि त्याचा ना व्हाईट कलर असल्यामुळे ना मला त्याला म्हणजे दो दोन तीन तीन चार दिवसातून वगैरे अशी साफसफाई त्याची करावीच लागते. भले आतमधून तीन महिन्याने वगैरे करायची, पण मग बाहेरून पण तेवढंच क्लीन राहिलं पाहिजे ना. आतमधून तर पाणी प्युअर होतच असतं, पण बाहेरून पण, कारण कसं आहे बाहेरून कोणी आलं डायरेक्ट घेतलं ॲक्वागार्डमधलं पाणी तर ते बाहेरूनच तितकं गंध दिसलं तर त्यांना पाणी पिण्याची इच्छा तरी होईल का? आणि बाहेरच्यांचं जाऊ द्या, आपल्यालासुद्धा डेलीला आपण जेव्हा त्याच्यातून पाणी पितो तेव्हा ते असं फ्रेश वगैरे दिसलं तर आपल्याला पाणी प्यायची पण इच्छा होते. सो अशा काही काही बारीक बारीक गोष्टी ना त्या लक्षात घ्यायच्या किचनच्या किचनच्या रिलेटेड आणि त्या स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपण किचनमध्ये जेव्हा काम करतो ना तेव्हा आपल्यालाही प्रसन्न वाटतं, छान वाटतं. तर माझा तर असं म्हणजे मला टाईम असतो, आता हाऊसवाईफ असल्यामुळे मला ह्या गोष्टींसाठी टाईम मिळतो, पण ज्या जॉब वगैरे करतात ना तर त्या बिचाऱ्या कशा ॲडजस्ट करतात ना त्यांचं त्यांनाच माहिती खरं. तर अशा बारीक सारीक गोष्टींची स्वच्छता करायला त्यांना ज्या दिवशी सुट्टी असेल तोच दिवस असतो, हो की नाही. तर आता इथे बघा ना, माझं ना खूप दिवसापासून चालू होतं ॲक्च्युली, एका व्लॉगमध्ये मी सांगितलं पण होतं की ॲक्वागार्डच्या ह्या ज्या वायरी आहेत ना ह्या खूप मोठ्या आहेत, म्हणजे खूप लेंथला खूप येतं, त्या तिथल्या तिथेच ठे लावल्यामुळे ना खूप अशा गोळा गोळा दिसतं आणि तिथला पोर्शन बघायला ना मला रोज आहे ना खूप विचित्र वाटायचं. सो मी काय विचार केला माहिती आहे का, की म्हटलं आता ह्या एकमेकांना छान अशा घट्ट बांधून घेते आणि ना एक जुगाड करते. गणपतीच्या डेकोरेशनला मी हा वेल आणलेला होता, सो म्हटलं तो तिथे लावून घेते आणि कसा लागतो कसा नाही बघते, छान वाटला ना तर नक्कीच ठेवते. तर मग तो कंप्लीट लावून झाला माझा, पूर्ण वायरींना आहे ना तो गुंडाळून घेतला मी अशा पद्धतीने, जेणेकरून आता तो इतका जाड तर नाही की वायरी अगदीच झाकल्या जातील असं तर नाही आहे, पण तेवढ्यात तेवढं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो मला कमेंट्स करून सांगा तर बरं की ह्या वायरींमध्ये मी हा वेल लावला ना कसा वाटतोय. आणि <laughs> आता तुम्ही म्हणाल की मनी प्लॅन्टचं प मनी प्लॅन्टला कधी गुलाब येतात का, तर मला कमेंट्स करून सांगा. ज्यांच्या कमेंट जास्त ज्या प्रकारच्या येतील की हो तू गुलाब ठेव तर मी गुलाब ठेवेल, आणि जर गुलाब काढून घ्यायचे असेल ज्याच्या कमेंट ज्या रिलेटेड जास्त असतील ते मी करेल.
तर गुलाब जर मी जास्त असतील म्हणजे ज्यांची कमेंट्स असेल की हो गुलाब छान वाटतंय तर ठेवतो, मी नक्की ठेवेल, आणि जर नसेल तर मग मी काढून टाकेल. तर चला आज माझ्या सबस्क्रायबरवर मी म्हणजे डिपेंड ठेवते की काढायचे की नाही काढायचे. त्यानंतर हे जे शेल्फ्स आहे तुम्ही तर बघितले, मी हे ऑनलाईन मागवले होते, याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी. तर हे शेल्फ मला खरंच खूप कामं येत आहे बरं का. आता कशामध्ये साबण वगैरे ठेवते आहे, बाथरूममधले हे आहे आणि मी ते किचनमध्ये सुद्धा यूज करते ॲक्च्युली. आपण गृहिणी अशाच असतो की नाही, काय कोणती गोष्ट कुठे यूज करू ना काहीच सांगू शकत नाही. तर ते पण साफ करून घेतले आणि मग नंतर घेतलं माझं मी मिक्सर साफ करायला. ते हे बघा असा जुगाड करायचा असतो. जो आपला जो स्क्रब आहे ना, स्क्रब तर नाही, हा स्पंज आहे सॉरी, तर तो स्पंज आहे ना अशा पद्धतीने त्याच्यामध्ये टाकून साफ करून घेते, कारण की कपडा पण जात नाही. स्पंज कसा असा जेवढा गोळा करता येईल तेवढा गोळा करता येतो आपल्याला, त्यामुळे ना स्पंज मिक्सर साफ करून बघा तुम्ही, खरंच छानपैकी साफ होतं एकदम. कानाकोपऱ्यात टाकून आपण तो स्पंज स्पंज आहे ना कानाकोपऱ्यात टाकून आहे ना मिक्सरच्या साफ करू शकतो. तर स्पंजनीच मी मिक्सर साफ करत असते आणि रोजच ना मिक्सर तर साफ होतोच आपलं, पण एवढं डीप क्लिनिंग आपलं कधीच होत नसतं ना. मसाला वगैरे काढला, जेवढं सांडला तेवढं वरतून आपण हात फिरवतो. आणि ही वायर कधी पुसतो का मला सांगा बरं, ही वायर तर आपण कधीच पुसत नसणार आहे. त्यामुळे मग असं डीप क्लिनिंगच्या वेळेस किंवा असं एखाद्या वेळेस दुपारच्या वेळेस टाईम वगैरे असला ना, तर अशा पद्धतीने मी वस्तूंची साफसफाई करून ठेवते, जेणेकरून आहे ना त्या जास्त घाण होत नाही, मेंटेनन्स त्यांना सारखा लागत नाही किंवा वस्तू आपल्या खराब होत नाही. तर चला आता मिक्सर पण माझं साफ झालेलं आहे आणि माझा किचन ओटा पण तोपर्यंत सुकून गेला, बाकीच्या गोष्टी मी स्वच्छ करेपर्यंत. तर आता किचन ओट्यावरती लावून देते, की ते चकाचक होतं, छान वाटतंय ना किचन, की मलाच वाटतंय, कमेंट्स करून सांगा वाटतंय की नाही फ्रेश असं किचन. मस्त वाटतं यार किचन जेव्हा मी साफ करते ना ते इतकं फ्रेश वाटतं ना. आणि किचन आपलं अन्नपूर्णाची म्हणजे अन्नपूर्णा मातेचं मंदिरच आहे, तर ते मग स्वच्छ ठेवायलाच हवं. आणि त्यातल्या ते हे बघा, हे जे मी शेल्फ लावलेले ना त्याचे हुक आहेत ना, त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे झुरळ घरं करायला म्हणजे कमी पडत नाही आहे. सो तिथे सुद्धा झुरळांनी घरं करून ठेवलेले माहिती आहे का. मग त्याच्यामध्ये पण मी स्प्रेने मस्त पाणी मारलं, कपडा टाकला बारीक त्याचं तोंड करून आणि त्या होलमधून ते पाणी सगळं काढून घेतलं, ते पण जागा स्वच्छ करून घेतली. आणि शेल्फमध्ये अशा पद्धतीने सगळी तेलाची बॉटल वगैरे ठेवून घेतला. हा रुमाल माझा याचा आहे, तो मी याच्यासाठी यूज करते, धपाटे वगैरे आपण बनवतो ना त्यावेळेस तो रुमाल मी यूज करत असते, तो सुद्धा स्वच्छ धुवून माझा तो तिथेच असतो. त्यानंतर दुसरा जुगाड म्हणजे जे आपले केकच्या खालचा जो पोर्शन असतो, जो पुठ्ठा असतो ना, तर त्याला ऑलरेडी असा चमकाळा कागद, चिकना कागद लावलेला असतो. तर मग तेलाचे वगैरे जे भांडी आहेत ना, मग मी त्याच्यावरच ठेवते, म्हणजे माझा तो किचनचा तो पोर्शन जास्त तेलकट होत नाही आणि मग घसायला वगैरे प्रॉब्लेम होत नाही. तर अशा पद्धतीने जुगाड करायचा. आणि आता बघा दुपारची वेळ आहे ना, तर संध्याकाळी मला मस्त किचनमध्ये मी जेव्हा चहा वगैरे प्यायला येईल ना, त्यावेळेस मला असं मस्त फ्रेश वाटण्यासाठी हा एक अजून जुगाड केला. काचेच्या वाटेमध्ये मस्त असे पाणी घेऊन गुलाबाच्या पाकळ्या लावल्या आणि अशा पद्धतीने माझा किचन मस्त असा स्वच्छ झालेला आहे. जेव्हा मी आता पाच वाजता चहा प्यायला येईल ना दुपारी किचनमध्ये, तेव्हा वा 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 काय प्रसन्न असं माझं किचन वाटणार आहे खरंच. अशा पद्धतीने खरंच आपण किचनची स्वच्छता ठेवा, मस्त वाटतं, खूप छान वाटतं आणि अन्नपूर्णा मातेचा आपल्या आपल्यावरती नेहमी आशीर्वाद असतो.
तर I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, काही टिप्स शेअर केल्या त्या आवडल्या असतील. आवडल्या असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.